झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर.
माझे पूज्य गुरुजी वर्ग आणि माझे जमलेल्या बालमित्रांनो, आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपण साजरी करीत आहोत. त्यानिमित्त मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल ही माझी विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून बलाढ्य शत्रूंना पराभव केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचाच बाप होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचाच बाप होता. चार शतक होत आले तरी नसानसात शिवाजीराजे. चार शतक होत आले तरी नसानसात शिवाजीराजे. आले किती, गेले किती, तरी मनामनात शिवाजीराजे. आले किती, गेले किती, तरी मनामनात शिवाजीराजे. जय भवानी, जय शिवाजी.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा.
1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि एक आदर्श राजा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष भाषण, गुरुजी वर्ग आणि माझ्या जमलेल्या बाल मित्रांनो, आज मी काही काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे असे मी आशा बाळगते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे.
अध्यक्ष भाषण, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, आज मी शिवाजीबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्दात सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. शिवाजींचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई, त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
भाषा, गुरुजी आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी आशा बाळगते आणि छोट्याशा भाषणाला मी सुरुवात करते. स्थापना हिंदू स्वराज्याची, शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा, आदर्श आपले शिवराजे, त्यांच्या चरणी ठेविते आपला माथा.
अशी मी आशा बाळगतो. मी छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो.
अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. जय हिंद, जय भारत. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे.
माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशी मी आशा बाळगतो. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांची स्वराज्य स्थापना 1674 रोजी केली. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, की ज्या ज्या वेळी या भूमीवर अनेक संकटे येतात किंवा ग्लानी येते किंवा दैत्यांचा संहार होतो, त्या त्या वेळेला भगवंताला आपल्या या ठिकाणी त्यांचा संहार करण्यासाठी भगवंताला आपला अवतार घ्यावा लागतो.
त्याचप्रमाणे या भूमीवर या दैत्यरूपी अनेक अकराळ विक्राळ नावाचे या ठिकाणी मानसरूपी की माणसाला लाजवणारे अनेक.
पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.